पिंपरी चिंचवडमधील सांगवी पोलीस स्टेशन हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. नवऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे आणि पत्नीचा मृतदेह घरात संशयास्पदरित्या आढळला आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठवले आहेत. शिवनेरी नगर परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. श्याम जंगू वाघेला, वयवर्ष 56 असे आत्महत्या केलेल्या विवाहित पुरुषाचे नाव आहे. तर राजश्री श्याम वाघेला, वयवर्ष 48 असे संशयास्पदरित्या मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी वाघेला यांच्याबद्दल आजूबाजूला चौकशी केली असता दोघांमध्ये खटके उडत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. श्याम पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता, त्यामुळे दोघांमध्ये वारंवार भांडणेही होत होती. त्यामधून श्याम याने पत्नीचा खून केला असेल, त्यानंतर गळफास घेत आयुष्याचा दोर कापला असेल असा प्राथमिक अंदाज आहे.